वातावरणीय बदलामुळे यंदा रब्बी पिके धोक्यात, शेतकरी हवालदिल. रब्बीच्या पेरणीपूर्वी पावसाने ओढ दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाईघाईत पेरणी केली. जेव्हा पीक बहरले तेव्हा अवकाळीचा हरभरा, गहू, ज्वारी पिकांना फटका बसला. त्यामुळे दुबार पेरणी केली. पण दूषित वातावरण, कधी कडक ऊन, कधी गारवा यामुळे पिकांवरील रोगराई वाढली. हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव झाला. यंदाची दुबार पेरणीने खर्च वाढला तर उत्पन्न काहीच नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. राज्य शासनाने किमान खर्च तरी निघेल अशा स्वरूपाची आर्थिक मदत करण्याची शेतकरी मागणी करीत आहे.
मी महेश वसंत नाईकवाडी तेर. ह्या वर्षी रब्बी काही पदरात नाही, कारण सुरुवातीला हरभरा पेरला त्यावेळेस पाऊस कमी होता, कमी वलीवर पेरला. वल कमी असताना कुठं उगवला कुठं नाही, तरी पुन्हा पाऊस पडला. पाऊस पडल्यावर पुन्हा जळाला, काय जळाला काय, एक फवारणी त्याच्यावर घेतली तरी काय ते यायचा काय अंदाज दिसेना गेला. म्हणून पुन्हा खर्च एवढा वाढलेला ही झालेलं, पुन्हा काहीतरी इकडून तिकडून पैसे जमा करून पुन्हा हरभरा पेरणीचा विचार केला. हरभरा पेरला तर ती बी आता काय यायचा पदरात पडायचा काय हिशोब नाही, कारण त्याला वातावरण नाही, आळीचा जास्त अटॅक आहे आणि पदरात पडेल असं ती बी काय आशा नाही. कारण वर्षाला 20 कट्टे 15 कट्टे हरभरा होतं आहे, ती काय 4-5 कट्ट्याच्या वरी जाणार नाही. त्याच्यामुळं खर्चाची आणि त्याची काय बराबरी होणार नाही, कारण हरभऱ्याला वातावरण नाही, ज्वारीला वातावरण आहे तर आळी आहे, आळीनं काय सुधरू दिना गेली, वाढ होईना गेली. 3-3 4-4 फवारण्या करून बी पदरात पडेल असं काय वाटत नाही. त्याच्यामुळं ही पीक काय रबीचं येईल असं खर्चाला सुद्धा पुरणार नाही ही आशा वाटते आता. कारण खर्च एवढा झालेला आहे, 2 वेळेस पेरणी झाली, 2 वेळेस खुरपण झालं आहे, पाणी तर नाही, पाणी कमी आहे, फवारण्या झाल्या, 2-3 फवारण्या झाल्या त्या, तरी बी काय हरभऱ्या सुधारायचं काय लक्षण दिसत नाही. त्याच्यामुळं आता ही काय खर्चाला सुद्धा बरोबरी होणार नाही. ही आता कर्जबाजारी व्हायचंच लक्षण आहे सगळं.
शासनानं काय करावं? शासनानं काय करावं वाटतं? शासनानं काय करावं?
आता शासनानं ह्याच्यावर काहीतरी ठोस विचार करावा लागेल, कारण आम्हाला आता एवढं कर्ज काढून आम्ही खर्च केलेला आहे सगळा, व्याजानं पैसे काढून ही पीक पेरलं डबल. शासनानं ह्याच्यावर आम्हाला काहीतरी नुकसान भरपाई द्यावी ही आशा आहे शासनाकडून. शासनानं मदत करावी ही आशा आहे. दुसरं काय विचार नाही आमचा, की आमचा झालेला खर्च तरी शासनानं ह्याच्यावर काहीतरी विचार करावा.